नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कृष्ण जन्माष्टमी स्पेशल असे गोविंद लाडू बनवणार आहोत. कृष्णाच्या आवडीचे, याला काही ठिकाणी सुदामा लाडू पण म्हणतात आणि गोविंद लाडू पण म्हणतात. चला तर असे हे गोड गोड असे हे गोविंद लाडू कसे बनवायचे हे आज या चॅनेलवरती पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये मी घेतलेला आहे इथं एक वाटी मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपला हा मीडियम साईजवरती असावा आणि व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथं प्रमाण लक्षात ठेवा, इथं आपण सगळे जे काही प्रमा जिन्नस घेतलेले आहेत, जे काही साहित्य घेतलेले आहे ते सगळं साहित्य आपण एक एक वाटी घेतलेलं आहे आणि एक एक वाटीचं प्रमाण आपण घेऊन इथं लाडू बनवणार आहोत. आता बघा इथं व्यवस्थित या पद्धतीने असे शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आणि त्यानंतर काढून घ्यायचे. बघा इथं छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता त्यानंतर मी इथं घेतलेले आहे एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ आपण आता छान असं भाजून घ्यायची आहे. चणा डाळ म्हणजेच आपण याला फुटाण्याची डाळ म्हणतो, ती डाळ मी इथे घेतलेली आहे. ती डाळ देखील आपण व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. खमंग असा वास सुटला की त्यानंतर आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण लगेचच एक वाटी पोहे घेणार आहोत. पोहे म्हणजे काय, आपण जे नॉर्मल आपले कांदे पोहे आपण ज्या पोह्यासाठी वापरतो तेच पोहे इथे घेतलेले आहेत आणि ते पोहे आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहेत. हे पोहे मात्र भाजताना व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. छान असे जास्तीत जास्त होईल तेवढं आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. हे भाजल्यानंतर अति म्हणजे असे बघा बारीक असे दिसतात, म्हणजे एकदम असे बघा तुम्ही पाहू शकता की अगदी बारीक असे दिसतात हे पोहे. अशा पद्धतीने आपल्याला हे छान असे पोहे भाजून घ्यायचे आहेत. बघा इथे सगळे पोहे भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण एक वाटी खोबरं घेणार आहोत. हे सुकं खोबरं आहे, सुकं खोबरंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला खोबरं देखील व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. इथं होता होईल तेवढे सगळी जिन्नस आपण खरपूस भाजून घेणार आहोत, ही मात्र लक्षात ठेवायचं आहे. बघा आता इथं आपलं खोबरं देखील व्यवस्थित असं भाजलेलं आहे. आता खोबरं आपण काढून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित खोबरं भाजलेलं आहे. आता भो खोबरं आपण काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आपण आता काय करणार आहोत, एक चमचा तूप टाकणार आहोत आणि त्यानंतर एक चमचा तूप टाकल्यानंतर लगेचच आपल्याला या ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता इथं मी ड्रायफ्रूट्स फक्त काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही आणखीन त्यामध्ये कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स काय करायचे, व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, म्हणजे तुपावरती भाजले की व्यवस्थित भाजलेही जातात आणि खमंग असा एक त्याला स्वाद पण येतो. चला तर आता हे आपण ड्रायफ्रूट्स पण भाजून घेतलेले आहेत, खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. हे देखील खमंग असा वास सुटेपर्यंत भाजायचे आहेत. आता हे देखील आपण भाजलेले आहेत, आता काढून घ्यायचे आहेत. आता बघू शकता की इथं सगळे साहित्य जे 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 काही जिन्नस आपण घेतले होते ते छान आणि खरपूस असे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, हे यामध्येच आपण काही डेकोरेटसाठी आपण इथं बेदाणे आणि त्याला आपण मगज बी म्हणतो ते मगज बी घेतलेले आहेत. ते काही मी यामध्ये टाकणार नाही, आपण नंतर ह्यामध्ये ॲड करायचे आहेत. बघा आता हे सगळे जिन्नस आपण काय करायची एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथं मिक्सरचं जे भांडं वापरलेलं आहे ते मी मोठं घेतलेलं आहे, छोटं भांडं असतं ते घ्यायचं नाही, कारण ह्यामध्ये सगळेच जिन्नस एकदम बारीक होतात, त्यामुळे मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि एक एक करून ही सगळी जिन्नस आपण यात टाकून घ्यायचे आहेत. आता या जिन्नसमध्ये आपण लक्षात ठेवा, इथं मी खोबरं मात्र बाजूला ठेवलेलं आहे, बाकी सगळी जिन्नस यामध्ये टाकणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की मी सगळी यामध्ये पदार्थ टाकून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. आता फिरवताना इथं मी वेलदोडे दोन टाकलेले आहेत. आता त्यानंतर तुम्ही पूड देखील टाकू शकता, पण मी यामध्येच टाकलेले आहेत, म्हणजे सगळे जिन्नस काय होतील, बारीक होतील. आता काय करायचं, हे आता आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही पाहू शकता की मी या पद्धतीनं हे पदार्थ म्हणजे जे काही भाजून घेतले होते पदार्थ ते सगळे आपण इथं बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा तुम्ही या पद्धतीनं असे हे रवाळ असं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि खोबरं मात्र काय करायचं आहे आपल्याला, हाताने आपण असं बारीक केलं तरी देखील चालू शकतं, ते लगेचच बारीक होतं. आता त्या जे काही आपण पदार्थ बारीक करून घेतले होते ते पदार्थ आणि खोबरं मी सगळं इथं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या मिक्स केलेल्या ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ. बघा आता इथे गूळ मी एक वाटी फुल्ल घेतलेला आहे, म्हणजे ही मोठी वाटी आहे. आता इथे लक्षात ठेवा प्रमाण, मी हे जे काही पीठ तयार केलं होतं म्हणजे जे काही आपले जिन्नस भाजून घेतलेले जे पीठ तयार झालं आहे ते पीठ पाचशे ग्रॅम आहे, त्यामुळं मी इथं गूळ तीनशे ग्रॅम टाकणार आहे. आता हे काही एकसारखं एकजीव झालेलं नाही, त्यामुळं गूळ मिक्स केला की त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये थोडं थोडं टाकून पुन्हा एकदा हे मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे मिक्सरमध्ये फिरवून पीठ जे उरले निघालेलं असतं त्याच पिठामध्ये मी थोडंसं अगदी एक चमचा तूप टाकणार आहे आणि त्यानंतर मी लाडू वळाय वळायला घेणार आहे. आता लाडू वळताना बघा मी इथं बदाम आणि आपले जे मगज बी घेतले होते ते टाकून मी लाडू वळत आहे. तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित असे हे लाडू वळले जातात. एक खास टीप इथं लक्षात ठेवा, ती म्हणजे काय करायचं, जेवढे आपण लाडू वळणार आहोत जसजसे वा लाडू वळल तस तसे आपण त्यात तूप तूप टाकून घ्यायचं आहे. एकदम तूप टाकायचं नाही, काय होतं पूर्ण मिश्रण मऊ पडल्यासारखं होतं आणि चिकट होतं. त्यामुळं काय करायचं, एक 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 आपण जसजसे लाडू वळणार आहोत तस तसे आपण तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, तर मी थोडं पीठ बाजूला ठेवलेलं आहे आणि जसजसं व लाडू वळेल तस तसं त्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा अगदी गरगरीत आणि व्यवस्थित असे हे लाडू आपले बनवून झालेले आहेत. इथं सगळे लाडू मी इथं वळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा मस्त आणि लगेचच लाडू वळायला येतात. थोडं थोडं तूप टाकल तस तसं आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा इथे तुम्ही पाहू शकता की मी तुम्हाला एक लाडू यातला मी फोडून दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त टेक्स्चर आलेला हा लाडू बनलेला आहे. बघा असा हा कृष्ण जन्माष्टमी स्पेशल म्हणून हा लाडू तुम्ही जरूर बनवा आणि आपल्या कृष्णाला हा नैवेद्य म्हणून दाखवा. बघा मस्त आणि खुसखुशीत अगदी लगेचच तोंडात टाकताच विरघळणारा असा हा सुदामा लाडू, गोविंद लाडू इथं तयार झालेला आहे. अशाच वेगवेगळ्या आणि गोड गोड अशा पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनलला नव लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशा वेगवेगळ्या लाडवांचा, वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या. चला तर कमेंट करून नक्की सांगा.